बाळासाहेब ठाकरे यांचा जीवनपट असलेला बहुचर्चित ठाकरे सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राप्रमाणे महाडमध्येही सर्व सिनेमागृहात तुफान गर्दी पाहायला मिळाली.
ठाकरे पिक्चर म्हणजे बघायचाच होता, उत्सुकता होती तो बघण्यासाठी आणि तो आज बघून असं म्हणजे अंगामध्ये खूप शहारे वगैरे आले की प्रत्येकाने हा पिक्चर बघायलाच पाहिजे.
सात दिवस शिवसेना आमदार भरत गोगावले यांच्या वतीने बहुचर्चित ठाकरे सिनेमा शिवसैनिकांना आणि जनतेला पाहण्यासाठी दिवसातून एक शो बुक करून कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना पाहण्याकरता पास देण्यात आले. यामुळे शिवसैनिकांमध्ये कमालीचा उत्साह पाहायला मिळाला.
Sir, this is the date of birth. Sir, this is the place of birth.
खूप छान मूवी होता, खूप छान पिक्चर होता. म्हणजे प्रत्येक मराठी माणसाने हा पिक्चर बघावा. जय महाराष्ट्र, बस, बाकी काय नाही.
संपूर्ण रायगड जिल्ह्यातील सिनेमागृहात हाऊसफुलची पाटी पाहायला मिळत आहे. यावेळी ठाकरे चित्रपट पाहत असताना अनेक शिवसैनिक भावूक झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. आपल्या महानायकाचा चित्रपट पाहण्यासाठी यापुढेही शिवसैनिकांची तुफान गर्दी दिसेल यात तीळ मात्र शंका नाही. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी प्रसाद पाटील, महाड.
बाळासाहेबांवर जी बायोपिक बनवले संजय राऊतांनी, ती अत्यंत त्यांनी ज्या तडफेनी संघटना आपली उभी केली, त्या संघटना उभी करण्यामागे त्यांचा जो त्याग होता तो त्याग दिसला आणि ज्या तडफेने त्यांनी उभी केली ते बघून एकदम समाधान वाटले.
अत्यंत सुबक असा हा चित्रपट अत्यंत प्रत्येक मराठा समाजाच्या माणसाला, प्रत्येक हिंदुत्ववादी माणसाला हा प्रेरणादायी ठरावा आणि तो खरंच ठरेल. खूप छान सगळा मेळ जमलेला असून मला वाटतं या चित्रपटासाठी सर्वांना मी विनंती करतो की महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांनी हा पिक्चर पाहण्यासारखा आहे आणि तो त्यांनी नक्की पाहावा.
ही जी आजची व्यवस्था केलेली आहे, ह्या व्यवस्थेमध्ये पूर्ण पाच जे जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आहेत, यामध्ये विनेरा विभाग आहे, रायगड विभाग आहे, खाडीपट्टा विभाग आहे, असे पाच विभाग, या पाच विभाग आणि महाड शहर असे मिळून जवळपास पाच हजार शिवसैनिकांना, शिवप्रेमींना ह्या पिक्चरचा लाभ होणार आहे. जेणेकरून बाळासाहेब नेमके काय होते ह्या आजच्या पिढीला माहिती नाही. ही जी संघटना आहे, ही संघटना कशी उभी राहिली, ही नेमकी कशा विचारातनं उभी राहिली, ज्या वेळेला मराठी माणसांवरती जे अन्याय होत होते त्या मराठी माणसांचा अन्याय रोखण्यासाठी मुळामध्ये शिवसेनेची निर्मिती झालेली आहे आणि ही शिवसेनाची निर्मिती ही राजकीय पक्ष म्हणून झालेली नव्हती. त्यावेळेला मुख्य प्रवाह होता की समाजकारणाचा. जवळपास ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही संकल्पना बाळासाहेबांनी घेतली आणि ज्या मराठी लोकांवरती अन्याय होत होता तो अन्याय दूर करण्यासाठी बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. ही शिवसेनेची स्थापना इतकी सहजासहजी झालेली नाही, यासाठी अनेक जणांनी आहुती दिलेली आहे आणि ही आहुती मुळामध्ये बाळासाहेब हे जे व्यक्तिमत्व आहे हे तीन तासामध्ये सामावणारं नाही आणि इतकं मोठं व्यक्तिमत्व पण त्याची किमान अंशी या नवीन पिढीला ओळख व्हावी हा हेतू उद्धव साहेबांचा आणि संजय राऊत साहेबांचा असल्यामुळे याची प्रेरणा लोकांना मिळावी म्हणून कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आम्ही महाड पूर्ण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती विधानसभा एकशे चौऱ्याण्णव हा विधानसभेचा मतदारसंघ इथल्या सर्व सैनिकांना जास्तीत जास्त सैनिकांना आम्ही इथं व्यवस्था करणार आहोत.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.